बारा नगरसेवक काँग्रेसचे निवडून आले, एक नगरसेवक भारतीय जनता पक्षाचा निवडून आला. पन्नास मताच्या आत साहेब सात उमेदवारांचा पराभव झाला. तर त्यावेळी घडलेली चूक अशी ह्यावेळी होऊ नये म्हणून आम्ही सातत्यानं आपल्या महायुतीतील सर्व घटक पक्षांना एकत्र आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि मला इथं बसलेल्या आमच्या सर्व आपल्या सर्व राष्ट्रवादीच्या सुद्धा कार्यकर्त्यांना एकच सांगायचं आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये नक्कीच आपली सगळी युती चांगल्या पद्धतीने साहेब असतील, श्रीकांत दादा असतील, तिकडचे जिल्हाध्यक्ष असतील, त्यांचे काही नेते मंडळी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपली युती घडवायचं काम सर्व मंडळी त्या ठिकाणी करतील. पण येणाऱ्या कालखंडामध्ये जर युती नाही घडली साहेब तर आपला आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना पाहिजे. युती जर नाही घडली तर आज जरी मी आजपर्यंत कुठेही कसलंही वक्तव्य केलेलं नसलं तरी आज मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की मी कुठेही वक्तव्य केलं नाही, कारण माझ्या वक्तव्यामुळे कोण मित्र पक्ष म्हणायला नको की तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य केली त्यामुळे तुमची चूक झाली, असं झालं तसं झालं, असला कुठलाही प्रकार घडू नये. मी कुठल्याही प्रकारे साहेब वक्तव्य कुठल्याही पत्रकार परिषद नाही, कसलीच वक्तव्य केली नाही. परवा दिवशी इथं भलूसमध्ये एक मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा सातत्यानं साहेब आपण मित्र पक्ष असून सुद्धा आपल्याबद्दलच आपल्या मित्र पक्षाला त्या ठिकाणी आपल्यावरती का आपल्या विरोधात मेळावा घेतलेला हे लोकांना समजायला मार्ग नव्हता. मी त्यावरही साहेब वक्तव्य केले. आपली प्रामाणिक इच्छा होती की आपण आहे अजून सुद्धा की आपण सातत्यानं या गावासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र यावं. आज साहेब जर बापू त्या ठिकाणी हयात असते तर अशा पद्धतीचं वक्तव्य पण झालेलं असते, अशा पद्धतीने आमच्या आम्हाला त्रास देणं सुद्धा तुम्ही धाडस या ठिकाणी साहेब केले नसते. पण आज बापूंच्या पश्चात ह्या सर्व लोक आहेत सातत्यानं लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, सगळ्यांना आम्ही हातात हात घालून टाकतील भारतीय जनता पार्टीला आपण मदत केली. आणि आज ज्यावेळी ह्या गावची निवडणूक येते त्यावेळी काही चुकीची वक्तव्य त्यांच्याकडून केली जातात, त्यावर मला कसलीही प्रक्रिया साहेब या ठिकाणी द्यायची नाही. पण मी इथं बसलेल्या तुम्हाला सगळ्यांना ठणकावून सांगतो, जर स्वतंत्र जायची वेळ आली तर साहेबांची बसलेली सर्व मंडळी या पलूसचा नगराध्यक्ष घड्याळ चिन्हावर निवडून आणायचं काम ही सर्व मंडळी करते. कारण बापूंचं साहेब स्वप्न होतं की या गावासाठी काहीतरी करून दाखवायचं. अनावधानाने बापू कोरोनामध्ये आम्हाला सोडून गेले, आम्हाला बोलतो करून गेले आणि त्यांचं राहिलेलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी इथं बसलेली आमची सर्व मंडळी, आम्ही सर्वजण ठरवले साहेब की एकमेकांच्या हातात हात घालून लोकांच्या घरापर्यंत जाऊ, लोकांचा नमस्कार करून आतापर्यंत आम्ही केलेली कामं, बापूंनी केलेली कामं सर्व लोकांना पटवून देऊ. पण आमची प्रामाणिक भूमिका आहे की हे गाव वाचवायसाठी सर्व मित्र पक्षांनी साहेब एकत्र यावं आणि हातात हात घालून आपण जावावं. मी या ठिकाणी सांगतो, काँग्रेसला साहेब उमेदवार मिळणार जर सगळेजण एकत्र या ठिकाणी आले. याबद्दल सुद्धा भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी विचार करतील. आपण ही भूमिका घाबरण्याचे कारण नाही. आपण आपल्या परीनं आपापल्या प्रभागामध्ये आपण सर्वांनी काम करावं. आपलं जे धोरण ठरलंय त्या पद्धतीने आपण पुढे जायचं आहे. सर्वांना या येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. सर्वांनी ताकदीने निवडणुकीला सामोरं जायचं आहे तेवढे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.